आम्ही तुझ म्हणू बाप बाप बाप, आम्ही तुझ म्हणू बाप बाप बाप, स्फूर्ती ही आपाप लेकुराची, स्फूर्ती ही आपाप लेकुराची, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र आणि महान नावात सुवार्तेच्या ह्या सत्रामध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. पवित्र शास्त्र बायबलमधील मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 6 आणि वचन 9 मध्ये आपण असे वाचतो, ह्यास्तव तुम्ही ह्या प्रकारे प्रार्थना करा, हे आमच्या स्वर्गातील पित्या, तुझे नाव पवित्र मानले जाओ. प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना प्रार्थनेचा एक नमुना शिकवला. ह्या प्रार्थनेच्या नमुन्यामध्ये तो परमेश्वराला उद्देशून एक विशेष शब्द वापरत आहे, हे आमच्या पित्या. परमेश्वर सर्वांचा निर्माणकर्ता आहे, त्यामुळे सर्वसामान्यपणे तो संपूर्ण मानवजातीचा पिता आहे. परंतु ह्या वचनामध्ये आम्ही एक विशेष संबोधन पाहतो, ते म्हणजे आमच्या पित्या. ही एक वैयक्तिक हाक आहे, जसे एखादे मूल आपल्या पित्याला हाक मारते. पिता आपल्या लेकरांच्या चांगुलपणाची अपेक्षा करतो. तो त्यांच्या आवश्यकता पूर्ण करतो, त्यांना संरक्षण देखील देतो. पापामुळे मनुष्य परमेश्वराचा शत्रू झाला आहे आणि त्याच्या चांगुलपणापासून दूर गेला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील बलिदानाच्या द्वारे परमेश्वर त्या प्रत्येक मनुष्याच्या पापाची क्षमा करतो जो प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो. जितक्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला तितक्यांना, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. अशा प्रत्येकांचा परमेश्वर वैयक्तिक पिता होतो. तो त्यांच्या जीवनामध्ये त्याचा चांगुलपणा प्रगट करतो, तो त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करतो, त्यांना संरक्षण देखील देतो. तुम्ही देखील परमेश्वराचे मूल बनावे हीच आमची परमेश्वराकडे प्रार्थना आहे. धन्यवाद.
माती ही रंगली एक्या नावी, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.